ठाणे शहरातील साकेत मैदान येथे ठाणे शहर पोलीस दलातील विविध रिक्त पदांसाठी पोलीस भरती प्रक्रिया काल सकाळपासून सुरू करण्यात आली. काल पहिल्या दिवशी पाचशे उमेदवारांना येथे बोलवण्यात आले असून यामध्ये उंच उडी, गोळाफेक, रनिंग, उंची मोजणे, छाती मोजणे यासारख्या विविध चाचण्या यावेळी घेण्यात आल्या. भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी भव्य मंडप, सिंथेटिक ट्रॅक, मैदानाबाहेर फुटपाथवर छप्पर, अल्पदरात झेरॉक्स, नाश्ता आणि सी सी टी व्ही यासारख्या विविध उपाययोजना करण्यात आल्या होत्या. सकाळपासून पावसाने हजेरी लावली असून अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने ही प्रक्रिया पार पडली. याविषयी अधिक माहिती पोलीस अधिकारी संजय जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिले.
ठाणे आयुक्तालयातील पोलीस भरती आज सकाळी एकोणीस तारखेला आज सकाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी, आपण बघू शकता, त्यांच्या रनिंगची आणि रनिंगसाठी आणि शॉटपुटसाठी इथं व्यवस्था केलेली आहे. सकाळपासून थोडा थोडा पाऊस येतो आहे. परिसरामध्ये एक मोठी सर येऊन गेली. आपण बघू शकता, पाणी सगळं साठलेलं आहे. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलेही इव्हेंट थांबलेला नाही. ज्या वेळेला पाऊस पडतो आहे त्यावेळेला मात्र आम्ही लोकांना थांबवतो आहे आणि पाऊस संपल्यानंतर, आमचं ग्राउंड कोरडं झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं ते इव्हेंट कंप्लीट करून घेतो आहे. ऑलमोस्ट आताचा जो ह्या दिवसाचा आहे तो आता संपलेला आहे इव्हेंट आणि अ, आपण बघू शकाल की लोकांना आम्ही बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यांना कोणी कागदपत्र झेरॉक्स काढायचे असेल तर त्यांना इथे आम्ही माफक दरामध्ये त्यांना अ, उपलब्ध करून दिलेली आहे झेरॉक्स काढायची व्यवस्था. त्यांच्यानंतर कोणाचे फोटो नसतील तर सकाळी कोणाला इथं फोटोग्राफर मिळत नाही म्हणून एक फोटोग्राफरची पण व्यवस्था केलेली आहे. बाहेर पावसात लोक थांबू नयेत म्हणून त्यांच्यासाठी बाहेर पण एक मंडप टाकलेला आहे, ज्यात लोकांना थांबता येईल.